तर गाईज बघा, पाव किलो शेंगा घेतल्या वाटाण्याच्या आणि पाव किलो flower घेतले.
ये पागल.
30 रुपयात दिला हिला. पाव किलो म्हणजे काय ते समजत नाही.
ए,
डेंजर. पाव किलो भाजीला कधी जात ना, मच्छीला कधी गेली असेल तू? हा, फर्स्ट टाइम घेतलं म्हणजे याच्या आधी कधी भाजी नाही घेतली घरी असताना.
फर्स्ट टाइम भाजी घेतली ना म्हणून. नाही, भाजी घ्यायला नाही जात ना मी, म्हणून आता माहिती.
यो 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 यो, मजा आली तिला, मजा.
अरे डायरेक्ट करतो.
आई शपथ. गेला तो, गेला गेला गेला, ऐ गेला गेला. चला चला, ए चला. बघ वाकून बघते बघ कशी पिल्लूला. ए रस्त्यावर नको जाऊ. हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता चालू आहे नाक्यावर, तर काम आहे तो करून येतो आणि दाखवतो आज काय काय घडतं. आज बघू मंदिरात जायचं आहे की नाही. तुषार गेले म्हशाला, पण तो वस्तीला येतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले. बघू जाऊन नाक्यावरून येतो, मग भेटतो तुम्हाला. बघू शकता मी आलो घरी तिकडून आणि माऊली चालले शाळेत पेन्सिल घ्यायला आलेला. पेन्सिल किती वाजता येशील मग?
5:30.
5:30ला.
का?
काय ना असोच. इकडे सुहानी सुद्धा तयार होते बघा. अजून केस नाही विंचरले तिने.
मला शिनाले.
जा मग पटकन चाल. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो. आता वाजले 4:30, चाललोय सुहानीला आणायला. आणि शाळा सुद्धा आज लेट होती सुहानीची आणि आज ब्लॉग काही शूट नाही केला. तरी फर्निचरवाला आलेला माप घ्यायला, तो माप घेऊन गेले. मग त्यानुसार त्याचा माल काय आणायचा आहे आणायला तो. तरी आम्ही डिझाईन फायनल करायची बाकी ठेवले, तर तो एक व्हिडिओ पाठवले आहे डिझाईनची. बघू दाखवेन तुम्हाला झाल्यावर. सिम्पल साधावालाच आहे इंटेरियर, असं काही आपला भारी नाही. चला आता रस्त्यावर जातो मग बघतो. आता उद्या पण कुठंतरी फिरायला जायचं असं हरेच सांगतोय. कुठं जायचं अजून सांगितलं नाही, बघू सांगितलं तर नक्की जाऊ आपण. तर काहीच बघा, पाव किलो शेंगा घेतल्या वाटाण्याच्या आणि पाव किलो flower घेतले.
ये पागल.
30 रुपयात दिला हिला. पाव किलो म्हणजे काय ते समजत नाही.
ए,
डेंजर. पाव किलो भाजीला कधी जात ना, मच्छीला कधी गेली असेल तू? हा, फर्स्ट टाइम घेतलं म्हणजे याच्या आधी कधी भाजी नाही घेतली घरी असताना.
फर्स्ट टाइम भाजी घेतली ना म्हणून. नाही, भाजी घ्यायला नाही जात ना मी, म्हणून आता माहिती नाही. ये निशू, ये
मग भाजी घ्यायला जाय ना, अशी बहीण आहे आमची.
ये आई बघ आमची निश्वरी.
ये ये. आता तयार झाले मस्त कोंबड्या बकराला परत चालले ती, पण तिला कशी माकेल म्हणून कोंबड्या बकराला जाऊ नाही देत ना बाय ना निशुरी.
हाय कर, हाय कर मामाला, मामाला हाय कर.
ए
हाय.
हाय हाय हॅलो बाय.
चल कोंबडी पकडू, चल. चल कोंबडी पकडू.
कोंबडी सांग ती बघ आल्या मग पिल्ले बघ.
ही पकडतो डेंजर ना, त्या दिवशी ब्लॉग मध्ये लय भारी ना, कसली भारी पकडत होते.
बघले व्हिडिओ. दे दे दे
देस ना आणि ती कोंबडी
नको.
दे दे.
ही कशी बी त्याला ही चिंगरते कशी.
<laughs> आ आ आ. सोड सोड त्याला, सोड सोड सोड, दे दे दे, सोडा जा. गेला गेला, धर धर, जा धर, तू धर, सोड सोड, धर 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 धर, यो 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 यो.
उतारली बॉस.
मजा आली तिला, मजा.
अरे डायरेक्ट करतो बघ ती बघ.
आई शपथ. गेला तो, गेला गेला गेला, ऐ गेला गेला. चला चला, ए चला. बघ वाकून बघते बघ कशी पिल्लूला. ए रस्त्यावर नको जाऊ. बघा निश्वरी नुसती कोंबडीचं पिल्लूच पकडायला. बघा हे बघा, हे घे, हे बघा, नुसती धावते.
आणि तिकडे जे
थांब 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 थांब, ए थांब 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 थांब. हा पकड पकड पकड, तो तो तो, हा तो जा पकड. हा गेला गेला, थांब मी आणतो, थांब त्याला.
या लड्डू.
काही सुवानी गेली होती, लेट झाल्यात, मग आता आले, 5:30 वाजले. आणि इकडे निश्वरी बघा मस्त कोंबड्या पकडत होती. कोंबड्या पकडून आलोय आता आम्ही घरी निश्वरीला घेऊन. दुर्वा सुद्धा आणला, संकष्टी आहे ना म्हणून. तर दिला वरती गेले ती ठेवायला आणि तसे दप्तर सगळ्यात गेले. आता तिचे कपडे चेंज करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने हिला निश्वरी सोडून येतो, मग तुम्हाला भेटतो. चला निश्वरीला सोडली आता नानीच्या जवळ. नानी सुद्धा गेली नाक्यावर आणि वरती मारतोय संदेश पाणी. वरती रूम बांधायला एक तर बघा तिकडे खायचं पण तोडू आपण, म्हणजे संध्याकाळ व्हायच्या आधी तरी वाजले तसे, म्हणजे 5:45 झाले. आणि माऊली सुद्धा शाळेतून आले तिकडून. हे बघा तिकडे माऊली, हे बघा ऍक्टिंग बघा कशी करतोय, काहीतरी खातोय तो. हो काय पेरू पेरू खातोय. चला आपल्या खायचा पान तोडू एक मस्त पैकी चांगला वाला. हे बघा यो घेऊ यो.
मी 8 वाजता ना सायकल चालवायला येईल.
8 वाजता तू येशील, मी बाहेर चाललो.
एक बस झाला असं मोठा, अजून किती मोठा पाहिजे? एवढंसा पान पडलाय दुरो मगाशी दिला होता, म्हणजे प्रॉब्लेमच नाही. चला आता वरती जातो, मम्मीला पान देतो आणि मग बघू काय अजून काय करायचं आहे. आता उद्या सुद्धा फिरायला जायचं आहे म्हशावर, पुन्हा एकदा म्हशाचा ब्लॉग भेटणार आहे वाटतं तुम्हाला. बघू, फिक्स नाही माझा, जरा प्रॉब्लेम आहे, झाला तर मग भेटेल तुम्हाला बघायला, नाहीतर नाही. चला पटापट देतो पान आणि मग भेटतो तुम्हाला 0 मिनिटामध्ये. चला तर गाईज निघालो आता विषय मंदिरच्या इथं. परत एकदा अशी छोटीशी मीटिंग आहे आमची, आमचीच आहे, 5 ते 6 जणांची सप्त्याबद्दल अशी फायनल मीटिंग 1 तारखेला आहे. तर बघू जाऊन तिथं काय काम आहे, किंवा पत्रिका सुद्धा वाटायला, म्हणजे आपली जाहिरात सुद्धा वाटायला जायचं असेल, कुठे खर्डीला वगैरे जायचं आहे, नाही तर बाबा सुद्धा आले. कुठे आले बाबा?
हाय केंद्राला.
केंद्रात आले, ठीक आहे. चला बाबा चालले केंद्राला, आपण जाऊ आपल्या कामाला. त्यात तिथं बघू काय घडतंय, मग तुम्हाला सांगतोच पुढे. चला तर तिथं जाऊनच भेटतो तुला. पोचलोय घराजवळ. सोवानीने सांगितलं चावी आणायला. मीटिंगमध्ये ठरलं असं उद्या लेवलिंग करायला घेणार आहे सर्व गोष्टीची, म्हणजे दगड बिगडं आहेत ना तिथे मंदिराजवळ, मग आपल्याला कलरसुद्धा मारायचा आहे आपल्या कॅबिनला. आता चालले पत्रिका घेऊन परत लोटात. काल सांगितलं असतं आजचा टाईम वाचला असता. तर पटापट जातो, नाना पप्पा वगैरे तिकडे सर्वजण जमले आणि बघू जसं होईल तसं करतो. आता पटापट जाऊन तिथं लोढामध्ये पण सप्ताह चालू आहे, तिकडे पत्रिका दिली ना म्हणजे पूर्ण जाहिरात अशी जेवढे पण बुवा लोक आहेत ना, म्हणजे त्यांना सर्वांना माहीत होईल का हा इकडे पण सप्ताह आहे. त्या कारणाने चला पटापट चावी घेतली, डायरेक्ट तिकडं बघू वडाच्या इथं जाऊन भेटतो तुम्हाला. जस्ट पोहोचलो आणि रिव्हर रोड पार्कच्या इथं एक ॲक्सिडेंट झाला रॉंग साईडने. मी व्हिडिओ नाही काढली, पण पोलीसवाले तिथे उभे होते. पण ते पोलीसवाले जो मेन जे त्याच्या ज्याच्या लाईनीमध्ये झालंय ना त्याला बोलायला लागले आणि रॉंग साईडला येतं त्याला उचलून बाजूला गेलं. लागलं तर काय ना त्याच्या, मी सुद्धा होतो तिथं उचलायला त्याला, पण रॉंग साईडून येऊच नका ना, पडायची गोष्ट वेगळी आहे. नाही मग मी बघितलं म्हणून तर आम्हीच उचललं ना त्याला, बाजूला गेला.
दादा तू नाही बघितला?
माऊली बघा आता कशी सायकल चालवतो बघा, परफेक्ट आला. अरे असं उतरतो कशाला? हा मी आलो म्हणून उतरला का? चला चाललो वरती. मस्त वडापाव आणि केली घेतले संकष्टी उपासाला वडापाव मला घेतले, म्हणजे मी उपास नाही करत. उपास म्हणजे आपला भाजीच असतं, उपास असताना मस्त केली वगैरे घेतले. इकडे बॉक्सर बसले आमचा आणि खाली खेळतात ती सर्वजण.
चला पटापट मस्तपैकी हे करतो. आता मम्मी मांडेलच गणपती बाप्पांची मूर्ती पूजा करायला, मग दाखवतो तुम्हाला. गाईज मस्त मम्मीने मांडून झालेलं आहे गणपती बाप्पा. आता आपण पाया पडून घेऊ मस्तपैकी आणि मग डायरेक्ट उपवास सोडायला म्हणजे जेवायला सर्वजण बसतील. मम्मी प्रसाद देते बघा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला पाया पडून घेऊ पटापट. पण मम्मी प्रसाद तोडते सर्वांना द्यायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर आपलं पाया पडून झालं. आता मस्त मम्मी येईल प्रसाद घेऊन सर्वांना आतमध्ये द्यायला. प्रसाद दिसत खातो ना, मग उपास सोडून मोकळा होऊन लगेच आपण चालायला जाऊ आपल्या. तर गाईज मस्त आता जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता जातो खाली. कंपाऊंड लोटले आमचं, म्हणजे विटांचं बांधकाम नाही केलं, विटा अशी रचल्या ती लोटले. तो बघतो, तो तुम्हाला दाखवत नाही, तो बघतो आणि लगेच नानांच्या घरी जातो म्हणजे चालायला जायसाठी. हो आज येतं का खूप सुवणी वगैरे सर्व तिथंच गेले. आणि नंतर मग आपण गाडीवर कवर वगैरे टाकू. तर कोणी गाडी टच केले काय केले काय माहीत नाही. आणि चला डायरेक्ट नानांची तर जाऊनच भेटतो तुम्हाला. तर काही चाललो आता घरामध्ये. नानी बोलतो म्हशीवरून काय म्हणते, उद्या डिक्लेअर झाले म्हशीवर जायचं. ए काही नाही आणणार, काहीच नाही आणणार. मस्त जा उद्या फिरू बिरू म्हसा. आणि म्हशाच्या व्हिडिओ बघा तुम्ही, जसा मागच्या व्हिडिओला म्हशाचा जसं सपोर्ट केला ना तसंच या व्हिडिओला पण खूप सारा सपोर्ट द्या आणि सगळ्याच व्हिडिओना सपोर्ट करा. म्हणजे रोजच्या व्हिडिओ आपल्या डेंजर डेंजर असतील याच्या पुढं. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आता जातो चावी घेतो, पहिला लॉक लावून येतो. अरे चावी माझ्या कमरेला जाय, सॉरी, लॉक लावतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला चला तर लॉक बिक लावलं, लाईट बीट बंद केली. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.